Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
9 ऑगस्ट रोजी साजरा झालेल्या जागतिक आदिवासी दिन उत्सवात ग्रुप ग्रामपंचायत बेरिस्ते ओसरविरा कलमगाव येथील ढोलनाच नृत्य पथकानं आपल्या अद्वितीय सादरीकरणानं कार्यक्रमाची शोभा वाढवली. गेल्या अनेक पिढ्यांपासून कलमगाव इथं पारंपरिक स्वरूपात सुरू असलेलं हे ढोलनाच नृत्य पथक स्थानिक सांस्कृतिक वारशाचं जतन करत असून या विशेष दिवशी त्यांनी आपल्या कलाविष्कारातून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवलं. या पथकाला ग्रामपंचायत सरपंच हिरामन मौले यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. पथकाचे अध्यक्ष गोपाळ मौले, ढोलवादक गावित बाबा तसंच सर्व कलाकारांनी उत्साहात नृत्य सादर केलं. उपस्थित प्रेक्षकांनी पारंपरिक तालावर थिरकणाऱ्या या सादरीकरणाला भरभरून दाद दिली. News bureau, Daksh Police News, Mokhada.